गडचिरोली- चिमूर लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत इंडियन नॅशनल काँग्रेसचे डॉक्टर नामदेवराव किरसान हे विजयी झाले आहेत. त्यांना एकूण सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव मते प्राप्त झाली. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संजय दैने यांनी हा निकाल जाहीर केला. डॉक्टर किरसान यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यावेळी उपस्थित होत्या. शासकीय कृषी महाविद्यालयात मतमोजणी प्रक्रिया झाली. अन्य उमेदवारांना प्राप्त मते अशोक नेते, भारतीय जनता पार्टी यांना चार लाख शहात्तर हजार शहाण्णव, योगेश गोन्नाडे, बहुजन समाज पार्टी एकोणवीस हजार पंचावन्न, धीरज शेडमागे, जनसेवा गोंडवाना पार्टी दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर, बारीकराव मडावी, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी दोन हजार पाचशे पंचावन्न, सुहास कुमरे, भीमसेना दोन हजार आठशे बहात्तर, हितेश पांडुरंग मडावी, वंचित बहुजन आघाडी यांना पंधरा हजार नऊशे बावीस, करण सयाम अपक्ष दोन हजार सातशे एकोणनव्वद, विलास कोडापे अपक्ष चार हजार चारशे दोन, विनोद मडावी अपक्ष सहा हजार एकशे सव्वीस, नोटाला सोळा हजार सातशे चौदा. एकूण वैध मते अकरा लाख सहासष्ट हजार चारशे सत्त्याण्णव असे पडली आहेत. गडचिरोली- चिमूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर किरसान विजयी झाले.